नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली पाच हजार पाचशे वीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवाड या ठिकाणी आवक आलेली पाचशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली एकोणपन्नास हजार एकशे सोळा क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली दहा हजार दोनशे चौतीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.